सोलापूर शहरातील पोलीस मुख्यालय, ग्रामीण पोलीस मुख्यालय समोर असलेल्या या ठिकाणच्या एका मंगल कार्यालयामुळे सोलापूर शहरात सातत्याने अशा पद्धतीचे वाहतूक कोंडी होत असते आणि वाहतूक कोंडी पाहताय तुम्ही, एक इथं एस टी बस जे चालक आहे त्यांना विरुद्ध दिशेने एस टी आत आणल्या कारणाने या मंगल कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहावयास मिळत आहे. वाहतूक कोंडी तब्बल अर्धा किलोमीटर पर्यंत लांब रांगा लागल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. एस टी बसेस जे आहे ते विरुद्ध दिशेने येत आहेत आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या एस टी बसेस देखील अशाच पद्धतीने विरुद्ध दिशेने घेत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी असलेल्या मंगल कार्यालयामुळे अशा पद्धतीने वाहतूक कोंडी सातत्याने होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी प्रशासनाने आणि वाहतूक शाखेने नेहमीच लक्ष देऊन या ठिकाणची वाहतूक कोंडी थांबवावी अशी मागणी देखील सध्या होताना पाहावयास मिळत आहे.